thackeray, sanjay raut, Rahul Gandhi, sharad pawar, Supriya Sule, Rohit Pawar, Nana Patole हे जेवढे काही विरोधक आहेत या सगळ्यांचं म्हणणं असं आहे की 2024ची लोकसभेची जी निवडणूक आहे ती आता कोणत्याही पक्षाची राहिलेली नाही, तर ही निवडणूक जनतेनं हातात घेतलेली आहे आणि आता जनताच ठरवेल की देशाची सत्ता कोणाच्या हातात द्यायची आहे. अशामध्ये एक प्रश्न असा आहे की समजा 4 जूनला जर निकाल विरोधी पक्षांच्या बाजूने लागला तर हे लोक मोठमोठ्याने ओरडून सांगणार की बघा, आम्ही बोललो होतो ना की निवडणूक जनतेनं हातात घेतली आहे आणि तेच खरं झालेलं आहे. मात्र जर 4 जूनला निकाल NDAच्या म्हणजेच महायुतीच्या बाजूने जर लागला तर हे लोक EVMच्या नावानं नक्कीच बांगड्या फोडणार. तेव्हा हे असं अजिबातच म्हणणार नाहीत की ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली होती आणि जनतेनं कौल दिलेला आहे की पुन्हा एकदा narendra modi यांनीच पंतप्रधान बनावं. सध्या विरोधकांकडून असा अपप्रचार केला जात आहे की बघा बघा narendra modi कसे धास्तावलेले आहेत आणि त्यामुळे किती सभा घेतायत, किती धावपळ करतायत. अहो, narendra modi आज धावपळ करत नाहीयेत, ते जेव्हापासून राजकारणात आलेले आहेत तेव्हापासून ते धावपळच करत आहेत. पार्ट टाइम राजकारणी तर तुम्ही लोक आहात. हेच बघा ना, थोडीशी गरमी वाढली की aaditya thackeray लगेच लंडनला निघून जातात, राहुल गांधी इटलीला निघून जातात. लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर उद्धव ठाकरे सुद्धा 2-3 महिन्यांसाठी गायब होणार आहेत. ते थेट आपल्याला दिसतील महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये. कारण यांचं जर असं म्हणणं आहे की जनतेनं हातामध्ये निवडणूक घेतलेली आहे आणि आता जनताच ठरवणार आहे. मित्रांनो, एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. सध्या सोशल मीडियावर अनेक जण काँग्रेसचा आणि महाविकास आघाडीचा किंवा इंडी आघाडीचा प्रचार करत आहेत आणि narendra modi कसे हारणार आहेत असं तावा तावाने सांगत आहेत आणि फुशारक्या मारत आहेत. मात्र अशी फुशारक्या मारणाऱ्यांची संख्या किती आहे बरं? आता एक साधं उदाहरण आपण बघूया. समजा एका घरामध्ये 5 जण आहेत आणि हे 5ही जण सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहेत. मात्र या 5 जणांपैकी एकच जण हा सोशल मीडियावर फुदकत असतो आणि सतत राजकीय पोस्ट करत असतो. मात्र घरातले 4 जण हे कधीच सोशल मीडियावर नसतात. नसतात म्हणजे ते राजकीय विषयांमध्ये कधीच डोकं घालत नाहीत. याचा अर्थ असा नाही की त्यांना राजकारणाशी काही देणं घेणंच नाहीये किंवा त्यांचं काही राजकीय मत नाहीये. राजकीय मत प्रत्येकालाच आहे, पण म्हणून प्रत्येक जण उठून रोज सकाळी राजकारणावर पोस्ट करत नाही. सोशल मीडियावर तुम्ही थोडंसं चेक करा, राजकीय पोस्ट करणारे हे तेच लोक आहेत जे रोज रोज सारख्या सारख्या त्याच पोस्ट करत असतात. 60-65ला पोहोचलेले जे नागरिक आहेत, जे मतदार आहेत, ज्यांनी कोणाला मतदान केलेलं आहे, आता ते महाविकास आघाडीला असो किंवा महायुतीला असो, ते काही सोशल मीडियावर बोंबाबोंब करत हिंडत नाहीत की बघा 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 आम्ही कोणाला मतदान केलेलं आहे. कारण त्या नागरिकांनी, त्या मतदारांनी आपलं कर्तव्य निभावलेलं आहे आणि आता ते व्यवस्थितपणे त्यांच्या त्यांच्या रोजच्या दैनंदिन कामामध्ये व्यस्त झालेले आहेत. साधी गोष्ट आहे, narendra modi किंवा भाजपला मतदान करणारा जो मतदार आहे तो कधीही गाजावाजा करत नाही. हे लोक चुपचाप मतदान केंद्रावर स्वयंप्रेरणेनं जातात, मतदान करतात, मतदान केल्यानंतर व्यवस्थित घरी येतात, भाजीपोळी खातात, छान झोप काढतात, दुसऱ्या दिवशीपासून आपापल्या कामाला लागतात. मात्र अनेक अतिउत्साही असे सुद्धा असतात ज्यांना असं वाटतं की आपण मतदान केलं म्हणजे आपला उमेदवार जिंकणारच आहे. मग आपल्या मताशी मिळती जुळती एखादी पोस्ट जर यांना सोशल मीडियावर दिसली की यांचा हुरूप आणखी वाढतो आणि यांना असं वाटायला लागतं की यस, आपण जिंकलेलो आहोत आणि आता narendra modi हारले, आता राहुल गांधी पंतप्रधान, Aaditya Thackeray foreign minister, Sanjay Raut broadcast ministry, Sharad Pawar गृहमंत्री, अरविंद केजरीवाल फायनान्स मिनिस्टर, ममता बॅनर्जी समाज कल्याण मंत्री, प्रकाश आंबेडकर कायदा मंत्री, मग ED CBI सगळं आपल्या हातात. आणि मग बघा narendra modi, अमित शहा, DEVENDRA FADANVIS यांची कशी पळता भुई थोडी होते ते. आता तुम्ही म्हणाल की या सगळ्या भाऊगर्दीमध्ये तुम्ही उद्धव ठाकरेंना कसे काय विसरलात? अहो नाही, उद्धव ठाकरे आमच्या लक्षात आहेतच की. उद्धव ठाकरे एक नवीन खातं निर्माण करणार आहेत, वर्क फ्रॉम होम मंत्रालय, आणि त्या मंत्रालयाचे सर्वे सर्वा उद्धव ठाकरे असणार आहेत. खरं तर या सगळ्या लोकांचं हे स्वप्न आहे, मात्र हे सत्यामध्ये उतरणं केवळ अशक्य आहे. उद्धव ठाकरे स्वतःच म्हणतात की मला शेतीतलं घंटा काही कळत नाही, मला बजेटमधलं घंटा काही कळत नाही. राहुल गांधींची अक्कल किती आहे हे आजपर्यंत सिद्ध झालेलं आहे. अरविंद केजरीवाल हा किती ढोंगी माणूस आहे हे सुद्धा लोकांना कळून चुकलेलं आहे. sharad pawar यांनी जातीपातीच्या राजकारणापलीकडे आजपर्यंत आयुष्यामध्ये काहीही केलेलं नाही, हे सर्वश्रुत आहे. असं असून सुद्धा ही सगळी मंडळी छाती ठोकपणे सांगत आहेत की narendra modi हरणार आहेत. खरं तर एक गोष्ट या लोकांनी लक्षात घ्यायला हवी, किंबहुना या लोकांवर विश्वास ठेवणारे जे कोणी आहेत त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. मध्यंतरी sharad pawar यांचं म्हणणं असं होतं की काहीही जरी झालं तरी तिसऱ्यांदा भाजपचंच सरकार येणार आहेत आणि narendra modi हेच पंतप्रधान बनणार आहेत. त्यात भारतीय जनताने पुंगी सोडली, अब की बार 400 पार. 400 पार होणं ही खरं तर खरंच खूप अवघड गोष्ट आहे, मात्र तरीही भाजपनं हा नारा दिला आणि सगळे विरोधी पक्ष आणि त्यांचे चाटुकार या विधानाची खिल्ली उडवायला लागले की बघा बघा आता काय 400 पार होतात, हे 400 पार होऊच शकत नाहीत. अहो 400 पार होणं हे narendra modi किंवा भारतीय जनता पक्षाचं टार्गेट कधीच नव्हतं, ती पुंगी होती. पंतप्रधान बनण्यासाठी narendra modi यांना केवळ 272 जागांची गरज आहे आणि ते सहजपणे पूर्ण करणार आहेत.
400 पार ते यासाठी बोलले की तुमचं लक्ष 400 ह्या आकड्यावर जावं आणि narendra modi सहज साधारणपणे 350 ते 375 जागा सहज निवडून आणणार आहेत. निवडणूक झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर विरोधकांकडे बोलायला काहीतरी पाहिजे ना, म्हणून तो 400चा आकडा होता. म्हणजेच काय की निकाल लागल्यानंतर हे सगळे विरोधी पक्ष बोलत बसणार की बघा बघा narendra modi तर बोलले होते 400 पार होणार, हे कसले झाले 400 पार, इन मिन आले ह्यांच्या 360 जागा. अहो पण 360 जागा घेऊन ते स्पष्ट बहुमतानं केंद्रामध्ये परत आलेत. ही भळभळती जखम तुम्ही कधीच विसरू शकणार नाही. मग स्वतःचं समाधान करून घेण्यासाठी ही लोक बोंबा मारणार, <laughs> narendra modi बोलले होते 400 पार होणार, पण <laughs> 400 पार झाले नाहीये. अहो पण ते 350 जागा जिंकून केंद्रात परत आलेले आहेत, हे सत्य तुम्ही नाकारू शकणार आहात का? आणि ही वस्तुस्थिती आहे, ही नाकारून चालणारच नाही. अहो साधी आकडेवारी बघा, या लोकांनी सभा किती घेतल्या आहेत, narendra मोदींनी किती सभा घेतलेल्या आहेत. यांचं म्हणणं असं आहे की narendra modi इतक्या सभा यासाठी घेत आहेत कारण narendra modi घाबरलेले आहेत. narendra modi घाबरणाऱ्यातला माणूस नाही, तो लढणारा माणूस आहे. आणि narendra modi एकेका जागेसाठी भांडतायत, एकेका जागेसाठी लढतायत. कारण जितक्या जास्त जागा narendra modi जिंकून आणतील त्यांचं लोकसभेमधलं बळ तितकंच वाढेल. त्यामुळे कडक कायदे करण्याची त्यांची जी रणनीती आहे किंवा त्यांचा जो मार्ग आहे तो सुकर होणार आहे. हे म्हणतात की narendra modi हुकुमशहा आहेत, हुकुमशहा आहेत. अहो narendra modi जर खरंच हुकुमशहा असते तर sanjay raut सारख्याला त्यांनी कधीच आत टाकलं असतो, जो अत्यंत बेताल बोलतो. उद्धव ठाकरे जे पंतप्रधानांची लायकी काढतात त्यांना आतापर्यंत त्यांनी किमान 10 वेळा झटके दिले असते. पण narendra modi यांच्या स्वभावामध्ये तो खुनशीपणा नाहीये, कारण आज ते देशाचे पंतप्रधान आहेत आणि याची त्यांना पुरेपूर जाणीव आहे की आपण लोकांसोबत कसं वागलं पाहिजे, लोकांना कसं ट्रीट केलं पाहिजे. अनेक जण म्हणतात की या बेताल नेत्यांना modi धडा का शिकवत नाहीत? अहो यांना धडा शिकवण्याची गरज नाहीच आहे. यांचं वैफल्य हेच यांचा सगळ्यात मोठा पश्चाताप आहे. विचार करा, वयाची 60-65 वर्ष राजकारण करून अखेर sharad pawar यांच्या हाताला काय लागलं तर वयाच्या 84व्या वर्षी आपल्या लेकीच्या राजकीय भविष्यासाठी पायपीट करणं. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या चिरंजीवांच्या हाती काय लागलं तर मशाल. यापेक्षा मोठा धडा ह्यांना काय मिळायला हवा? आणि आणखी खूप वाताहत होणं बाकी आहे. या लोकांची बेताल बडबड ह्यांना एक दिवस रसातळाला नक्कीच घेऊन जाणार आहे. खरं तर हे आत्ताच रसातळाला गेलेले आहेत, मात्र संपूर्ण उद्ध्वस्त होणं काय असतं हे 4 जून नंतर या सगळ्यांना समजणार आहे. आता तुम्ही म्हणाल की इतकं आत्मविश्वासानं तुम्ही असं कसं बोलू शकता बरं? तर त्याचं साधं उदाहरण आहे. 2019ची निवडणूक आठवा. 2019ला सुद्धा असंच रान माजवलं गेलं होतं आणि narendra modi यांच्या विरोधामध्ये किती प्रचंड मोठी लाट निर्माण झालेली आहे असा काहीतरी आभास निर्माण करण्याचं काम विरोधी पक्षांकडून करण्यात आलं होतं. मात्र 2019ला काय झालं? अहो, 2014 पेक्षा जास्त मतदान narendra modi यांच्या पारड्यात पडलं. कसं आहे ना मित्रांनो, narendra modi यांना मतदान करणारा जो मतदार आहे तो कधीही गळ्यामध्ये पाटी लावून हिंडत नाही किंवा तो कधीही सोशल मीडियावर बोंबाबोंब करत नाही. आणि अशा मतदारांची संख्या ही सोशल मीडियावर भंपकगिरी करणाऱ्यांपेक्षा कैक पटीनं जास्त आहे. आता जो कोणी हा व्हिडिओ बघत आहे त्याने स्वतःहून खरं खरं स्वतःच्या मनाला हा प्रश्न विचारावा की त्यांनी मतदान केल्यानंतर आपण कोणाला मतदान केलं आहे, गाजावाजा केला का? नाही ना. मग सोशल मीडियावर विरोधकांची बाजू घेऊन जे मतदार आक्रस्ताळेपणा करतात त्यांना इतकं महत्त्व देण्याची गरजच नाहीये. Let the dog bark. 4 टप्प्यांमध्ये झालेलं देशभरातलं मतदान स्पष्ट सांगतंय की बहुमतानं narendra modi यांचं सरकार पुन्हा एकदा सत्तेमध्ये येणार आहे. तेव्हा विरोधकांनी EVM व्यतिरिक्त दुसरा एखादा छान मुद्दा काढावा आणि EVM व्यतिरिक्त ही आमच्याकडे बौद्धिक क्षमता आहे हे सिद्ध करावं. मात्र असं होणेही शक्य नाही, कारण EVM वर खापर फोडण्यापलीकडे या लोकांकडे दुसरा पर्याय नसणार आहे. त्यामुळे 4 जूनची वाट बघा. 2014 2019 या काळामध्ये narendra modi यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सोशल मीडियाचा मजबूत वापर केला आणि तीच यावेळी विरोधकांनी वापरण्याचा प्रयत्न केला. मात्र यांना हे कळत नाही की जी गोष्ट narendra सक्षमपणे एकदा वापरून बसलेले आहेत तेव्हा पुन्हा पुन्हा ते तीच गोष्ट करणार नाहीत, ते काहीतरी वेगळं करतील. आणि यावेळी नेमकं त्यांनी तेच काय केलेलं आहे हे पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला नक्की सांगू. तोपर्यंत विरोधकांच्या बोंबाबोंबीची भरपूर मजा घ्या. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब. सोबतच आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजे bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा, चॅनलला व्हिजिट करा. MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर प्रेम द्या, पाठिंबा द्या, सहकार्य करा. सोबतच तुमचं मत कमेंटमध्ये बिनधास्तपणे मांडत चला. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेने वाट बघत असतो. मित्रांनो, राजकीय घडामोडी, बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्री.